राज्यातल्या राजकीय नेत्यांमध्ये आतापर्यंत रामलीला मैदान गच्च भरवून ओबीसीचा आवाज देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत नेण्याची ताकद ही एकमेव छगन भुजबळ यांच्यामध्येच होती, आहे आणि असणार, असं बऱ्याचदा बोललं जातं. बाळासाहेब ठाकरे असतील, शरद पवार असतील यांना आपल्या कर्तृत्वाची दखल घ्यायला भाग पाडणारे छगन भुजबळ स्वतः मात्र सध्या कुठेतरी बेदखल झालेत का, असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. आता यामध्ये नाराज असूनही भुजबळ अजूनही भूमिका जाहीर का करत नाहीये? मी भूमिका ठरवली असून योग्य वेळी जाहीर करेल, असं ते का म्हणताय? शरद पवार, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठका, चर्चा होते, त्यांच्यासोबत कार्यक्रमांना सोबत हजेरी लावली जाते, एकाच गाडीतून प्रवास देखील केला जातोय, पण भुजबळांचा मुख्य प्रश्न काही सुटेना. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांच्यामध्ये छगन भुजबळ अडकलेत का, की मग भुजबळांनी जे काही डाव सेट केले होते ते त्यांच्यावरच उलटे फिरलेत, की या पाठीमागचं सगळं गणितच वेगळं आहे? या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार हे दोन्ही आजच्या घडीला महत्त्वाचे नेते आहेत. या दोन्ही नेत्यासोबतच छगन भुजबळ यांच्या बैठका, चर्चा सुरू असल्याचं बोललं जात आहे. अर्थात सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमांमध्ये छगन भुजबळ या दोन्ही नेत्यांसोबत दिसले, त्यांच्यासोबत गाडीत प्रवासही केला. म्हणजे कधी शरद पवार तर कधी फडणवीस यांच्याशी जोडले गेलेल्या भुजबळांच्या या नवीन नवीन चर्चा आता सध्या चालू आहेत. पण या सगळ्यांमध्ये खरोखरच भुजबळ एकाकी पडले असून शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणात भुजबळ दबलेत अशा चर्चा सुरू झाल्या. आता हा विषय एकंदरीत समजून घेत असताना देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येतं की भुजबळ यांचे विचार हे पुरोगामी महाराष्ट्राचे विचार आहेत. शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचा स्रोत त्यांच्या एकूण कार्यपद्धतीत दिसतो. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांचा विचार केला तर हिंदुत्वाचं राजकारण देवेंद्र फडणवीस यांच्याकडून केलं जातं. म्हणजे अडीच वर्षापूर्वीचा विचार केला तर ही दोघंही आमनेसामने होते, पण अजित पवारांसोबत छगन भुजबळ महायुतीत गेले आणि महायुती सरकारमध्ये या दोघांनी सोबत काम केलं. आता विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर मात्र छगन भुजबळ यांचा पत्ता कट झाला. यामध्ये देवेंद्र फडणवीस यांची नेमकी भूमिका काय होती यावरही अनेक प्रश्न उपस्थित केले गेले. पण छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीस मला मंत्री बनवण्यासंदर्भात सकारात्मक होते अशी भूमिका त्यांनी मांडली. पण इथं एक वेगळा प्रश्न उपस्थित होतो की अजितदादांकडून धनंजय मुंडे यांचंही नाव काढण्यात आलं होतं आणि ऐनवेळी देवेंद्र फडणवीस यांच्या शिफारसीनं धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळालं असं बोललं जातं. मग धनंजय मुंडे यांना देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दावर जर मंत्रिमंडळात घेतलं जात असेल तर भुजबळांसारख्या नेत्याला का नाही, हा एक महत्त्वाचा प्रश्न. याच्यामधली दुसरी शक्यता जी बोलली जाते ती म्हणजे शरद पवारांबद्दल. आता शरद पवारांचा ज्या ज्या नेत्यांवर मोठा विश्वास होता पण ज्या नेत्यांनी वेगळं झाल्यानंतर शरद पवारांवरच टीका केली अशा नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान द्यायचं नाही, या संदर्भात शरद पवारांनी भूमिका घेतली होती आणि त्याच पद्धतीनं मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदाचं वाटप करण्यात आलं अशी चर्चा आहे. अर्थात अर्थात भुजबळांनाही दूर ठेवण्यात यावं असा आदेश शरद पवारांनी दिला होता, अशाही चर्चा आहेत. पण आता या सगळ्या निवडणुका झाल्या, म्हणजे विधानसभेच्या निवडणुका झाल्या, सरकार स्थापन झालं, सगळं काही सुरळीत झालं आणि त्याच्यानंतर छगन भुजबळ यांनी स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली. नाराजी व्यक्त केल्यानंतर त्यांनी एका सभेतून आपण लवकरच आपली भूमिका जाहीर करणार असल्याचं सांगितलं. अर्थात ओबीसी समुदायाचा त्याला नक्कीच पाठिंबा मिळेल अशी शक्यता वर्तवली जात होती. पण आता इतका कालावधी लोटूनही छगन भुजबळ मात्र काहीच निर्णय घेत नाहीयेत. आता त्यांचा आताचं आपण जर स्टेटमेंट पाहिलं तर ते म्हणताय की माझं आता सगळं ठरलंय, पण योग्य वेळी मी तो निर्णय जाहीर करेल. मुळात सगळं ठरलंय तर मग जाहीर न करण्यापाठीमागचं नेमकं कारण काय, या अशी प्रश्न विचारले जातात. त्यामधलं पहिलं कारण जर आपण पाहू शकतो म्हणजे शरद पवार आणि अजितदादा पवार एकत्र येण्याची शक्यता. आता गेल्या काही दिवसांपासून हे दोन्ही गट एकत्र येणार असल्याच्या चर्चा आहेत. आता जर हे दोन्ही गट एकत्र आले तर मात्र छगन भुजबळ पुढे भारतीय जनता पक्ष किंवा ओबीसी समाजाला पुढे ठेवून ते स्वतः एक पक्ष काढतील, म्हणजे असे दोन पर्याय त्यांच्या पुढे असणार आहेत. जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या नाहीत तर मात्र शरद पवार यांच्याकडे ते जाऊ शकतात, कारण भारतीय जनता पक्षासोबत गेल्यानंतर त्यांच्या पुरोगामी विचारांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाऊ शकतं. पण शरद पवारांच्या बाजूने जर ते गेले तर अर्थात त्यांना फारसा अडथळा येणार नाही, याचीच कदाचित ते वाट पाहत असावेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनीच भुजबळांना शांत राहायचं सांगितलेलं असू शकतं, कारण मराठवाड्यामध्ये सध्या मराठा केंद्रित वातावरण पुन्हा एकदा निर्माण झालेलं दिसतंय. त्यामध्ये ओबीसी नेते छगन भुजबळ यांना जर लगेच मंत्रिपद दिलं तर त्याचा जो फटका आहे तो फडणवीसांना बसू शकतो. म्हणून काही गोष्टी आतापासूनच किंवा आता होल्डवर ठेवल्या जात गेलेल्या आहेत असंही बोललं जातंय. म्हणजे एकूणच काय तर दोन्ही बाजूने आपापल्या फायद्याच्या राजकारणाचाच विचार केला जातोय आणि यात छगन भुजबळ अडकून पडले तसं दिसतंय. मात्र या सगळ्यांमध्ये अजितदादा पवार गट भुजबळ यांची मनधरणी करण्यासाठी ॲक्टिव्ह झालाय असं दिसतंय. या संदर्भात सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल मध्यस्थी करत आहे असं दिसतंय. पण आता खरंच प्रयत्न करत आहेत की तेही भुजबळ यांना होल्डवर ठेवतील हेही पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. पण खरंच या सगळ्यांच्या राजकारणात भुजबळ पूर्णपणे फसलेत का, या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.